महाडमध्ये मुस्लिम समाज मिरवणूक गणेशोत्सव मंडळासमोर आली आणि काय झालं पहा. महाड शहरामध्ये मुस्लिम समाजाच्या पवित्र ईद ए मिलादची मिरवणूक शहरातील दोन सार्वजनिक गणेशोत्सव मंडळासमोर आली आणि पुढे जे काही झालं ते पाहून महाड तालुक्यासह ऐतिहासिक महाड शहराची मान अभिमानाने उंचावली आहे. सुरत आणि मुरुड येथील गणेशोत्सव काळात झालेल्या धार्मिक घटनेवरून देशासह राज्यभरात हिंदू मुस्लिम सलोख्यावरून तणावपूर्ण वातावरण दिसून येत असताना महाड शहरात मात्र हिंदू मुस्लिम ऐक्याचे आणि भाईचाऱ्याचे एक अनोखे दर्शन ईद ए मिलाद आणि गणेशोत्सवाच्या निमित्ताने पाहायला मिळालं. सोमवारी देशभरात ईद ए मिलादचा उत्सव सुरू होता. या उत्सवाच्या निमित्ताने महाड शहरातील जमातुल मुस्लिमीन खारकांड मोहल्ला या मुस्लिम समाज संस्थेमार्फत शहरातील मुख्य बाजारपेठेतून मिरवणुकीचे आयोजन करण्यात आले होते. जातीय आणि धार्मिक सलोखा अबाधित राहावा या हेतूने महाड तालुका उपविभागीय पोलीस अधिकारी शंकर काळे, त्याचप्रमाणे महाड शहर पोलीस निरीक्षक संतोष जाधव यांनी या मिरवणूक मार्गावरील गणेशोत्सव मंडळ आणि मुस्लिम बांधवांना मिरवणुकीदरम्यान एकमेकांच्या आदर सन्मान आणि स्वागत करण्याची विनंती केली होती आणि या विनंतीला सकारात्मक प्रतिसाद देत दोन्ही समाजाने अत्यंत सुखद असे धार्मिक सलोख्याचे दर्शन या मिरवणुकीदरम्यान घडवले. खारकांड मोहल्ला येथून सुरू झालेली मिरवणूक पिंपळपार येथे आली असता मुस्लिम समाजाने तांबटाळी सार्वजनिक गणेशोत्सव मंडळास भेट देऊन त्यांना सन्मानचिन्ह आणि पुष्पगुच्छ देत गणपती बाप्पा मोरयाच्या जयघोषात मंडळाचा सन्मान केला. त्याचप्रमाणे तांबटाळी मंडळाने देखील या आलेल्या सर्व मुस्लिम बांधवांचे मनपूर्वक स्वागत केले. त्यानंतर मुख्य बाजारपेठेतून मिरवणूक बालमित्र मंडळाच्या पेठेचा राजा या गणेशोत्सवाकडे वळली. या मंडळाने सुद्धा मिरवणुकीचे अत्यंत उत्साहात स्वागत केले आणि मुस्लिम बांधवांनी देखील मंडपामध्ये जाऊन या मंडळांना सन्मानचिन्ह आणि पुष्पगुच्छ देऊन त्यांचा आदर सन्मान केला. यावेळी मंडळातर्फे मिरवणुकीतील सर्व मुस्लिम बांधवांना शीतपेयाचे वाटप करण्यात आले. त्यानंतर छत्रपती शिवाजी महाराज चौक मार्गे ही मिरवणूक अत्यंत शांततेत आणि शिस्तबद्ध पद्धतीने पुन्हा खारकांड मोहल्ला येथे दाखल झाल्यानंतर तिची सांगता करण्यात आली. देशासह अन्यत्र हिंदू मुस्लिम समाजात तणावपूर्ण परिस्थिती दिसून येत असताना दोन्ही समाजाने दाखवलेल्या या समंजसपणाचे तसेच महाड पोलीस दलाच्या या भूमिकेचे सर्वच स्तरातून विशेष कौतुक होत आहे. देशासह राज्यातील इतरांनी देखील महाडचा आदर्श घेण्याची गरज असल्याची भावना दोन्ही समाजातील नागरिकांकडून यावेळी व्यक्त होताना दिसून आली. Bureau report, first news Marathi, Mahad, Raigad.
या आणि अशा अनेक ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या फर्स्ट न्यूज मराठी ह्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तसेच बेल आयकॉनवर क्लिक करा.